हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमचं निकिता व्लॉग्समध्ये. सो आज चाललेलो मी आणि माझी बहीण, आम्ही मी माझी बहीण आणि रुद्रा, आम्ही तिघं चाललेलो आचरामध्ये, कारण आम्ही आता मुंबईला निघणार होतो. सो तिला पण मँगो, काजू लाडू वगैरे हे सगळं घ्यायचं होतं, मसाला वगैरे, म्हणून म्हटलं चल जाऊया. सो रुद्र बघा कसा पुढे पुढे पळत होता, ऐकतच नव्हता, पुढे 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 नंतर पळतोय. मग आम्हाला शेवटी रिक्षा भेटली आणि आम्ही मग
मोबाईल पडला ना, चांगलं पडला. पडला. गाडीचं बघ.
आणि गुरुवार होता, मला स्वामींचं रिक्षामध्ये दर्शन झालेलं. सो खूप मला भारी वाटत होतं. आणि मग इथं काजू घेतले. सो तुम्हाला नक्की इथे आचऱ्यामध्ये काजू वगैरे हवे असतील ना <clears throat> तर हे पेडणेकर काजू उद्योग आहे, त्यांची समोर फॅक्टरी आहे आणि हे लोक इथे येऊन विकतात, कारण तिथे खूप रश होते म्हणून ते लोक तिथे विकत नाही. सो आम्ही काजू घेतला आणि मग पुढे मार्केटमध्ये गेलो. खूप भारी मार्केट आहे, मोठं मार्केट आहे, पण मला एवढं काय दाखवायला भेटलं नाही, कारण गाड्या वगैरे पण सारख्या येत होत्या जात होत्या, त्याच्यामुळे मी एवढं काय काढलं नाही. टोप्स वगैरे पण खूप छान छान काय काय तिकडे तुम्हाला भेटते. सो आचऱ्यामध्ये आला नक्की तुम्ही इकडे व्हिजिट करा, खूप सगळ्या गोष्टी फ्रेश भेटतात. एकही गोष्ट तुम्हाला अशी म्हणजे असं नाही की फ्रेश नाही भेटणार. सो मम्मीने जिथे सांगितलेलं तिथेच आम्ही जाऊन परत मिसळ पाव आणि हे मागवलं. दिदीने कटवडा मिसळ मागवलं, मी साधी नॉर्मल मिसळ मागवली, कारण मला माहिती आहे रुद्र पण एवढं खाणार नाही, म्हणून मी साधंच मागवलं. आणि त्याच्यानंतर मग रात संध्याकाळी आम्ही परत फिरायला गेलो बाहेर. मी म्हटलं चला कंटाळा आलाय, जाऊन येऊया, कारण आता उद्यापासून आपण परवापासून आपण नसणार. म्हटलं चल एक राऊंड मारून येऊया. म्हटलं घरात बसून बसून पण आपल्याला कंटाळा येतो, म्हणून आम्ही एक राऊंड मारून आलो. सो जे हे आहे ना ते आमच्या घरातलं अननस आहे. आणि पुढे बघा रुद्राने कसा नारळ पकडलाय. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra.